नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली नाश्त्याची रेसिपी आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय तो म्हणजे मऊसूत उपीट किंवा उपमा. अगदी नाश्ता सेंटरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं तशाच पद्धतीने आज आपण बनवलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आपली ही नाश्त्याची सिरीज चालू आहे, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळे नाश्त्यांचे प्रकार तर पाहायला मिळणार आहेत आणि या अगोदर जे केलेले आहे तर त्यांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. तर नक्की पाहत राहा आपला अनोखी चव चॅनल. मग वेळ न घालवता आपण ही आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्हाला एकदम मऊसूत उपीट बनवायचं आहे तर त्यासाठी तुम्ही बारीक रव्याचा वापर करायचा आहे आणि एकदम जर तुम्हाला दाणेदार उपीट बनवायचं असेल तर तुम्ही जाडावाला रव्याचा वापर करू शकता. तर नक्की बनवून बघा. नाश्त्यासाठी आज आपण बनवतोय ते म्हणजे मऊसूत उपमा. त्यासाठी बारीक रवा 1 वाटीभर घेतलेला आहे. आपल्याला मऊसूत उपीट बनवायचं आहे त्यामुळे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. दाणेदार बनवायचा असेल तर तुम्ही जाडावाला रवा घ्या. आणि उपीट बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. चिरलेला कांदा मी 1 वाटीभर घेतलेला आहे, म्हणजे मोठा कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. उपम्यासाठी कधी पण कांदा थोडा जास्त घालायचा म्हणजे उपमा छान होतो. तिखटसाठी हिरव्या 3 मिरच्या घेतलेत, आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेले आहे आणि 6 ते 7 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चणा डाळ घेतलेला आहे. थोडंसं क्रंची असेल तर खायला मध्ये छान वाटतं. आणि याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कोथिंबीरसुद्धा लागणार आहे. थोडीशी कोथिंबीर पण जास्त घालायची म्हणजे छान होतो उपमा. आणि आपल्याला फोडणीसाठी तेलसुद्धा लागणार आहे आणि चवीनुसार मीठ पण लागणार आहे. आता आपल्याला कसं बनवायचं ते बघूया. सगळ्यात अगोदर आपण तेल टाकून रवा पहिला भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला इतपत भाजायचा आहे जेणेकरून ह्या रव्याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे आणि कच्चा पण राहिला नाही पाहिजे, म्हणून स्लो गॅसवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आजचा उपीट आपण कलरमध्ये बनवणार नाही, म्हणजे आपण हळद वगैरे काही टाकणार नाही. आजचा आपल्याला पांढरं शुभ्र उपीट बनवायचं आहे. जसं तुम्हाला नाश्ता सेंटरमध्ये पाहायला मिळतं तशा पद्धतीचा कलर दिसायला पाहिजे म्हणून मी तसं बनवणार आहे. कंटिन्यू परतत राहायचं म्हणजे जेणेकरून कलर चेंज नाही होणार याचा. स्लो गॅसवरती आपण रवा हा छान भाजून घेतलेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला रवा जास्त भाजायचा नाही आहे. असा इतपत आपल्याला कलर आला पाहिजे बस, याच्यापेक्षा चेंज करायचं नाही. आता काढून घेऊया. रवा काढून घेतला. आता बनवायचं कसं ते बघूया. 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे, कडकडीत गरम करून घेऊया.
तेल आता कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे तेलामध्ये पहिलं आपण काय करायचं, जी चणा डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे ती तेलामध्ये टाकायची आणि कुरकुरीत अशी भाजून घ्यायची, म्हणजे तळून घ्यायची. म्हणजे छान वाटतं मध्ये मध्ये खायला. जसं पोह्यांमध्ये शेंगदाणे असले की छान वाटतं, तसं उपीटमध्ये ह्या डाळी अशा थोड्याशा कुरकुरीत असल्या की मस्त वाटतं. या तेलामध्ये आपण मिरचीसुद्धा भाजून घ्यायची आहे. आता डाळींचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, मिरचीसुद्धा आता भाजून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकायची फोडणीसाठी आणि छान असे तडतडून द्यायचे. आता जो बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे तो आता ह्या तेलामध्ये टाकून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सोबतच आपण कढीपत्ता पण ॲड करायचा. कढीपत्त्याची पानं थोडीशी मोठी होती त्यामुळे मी तिचे अर्धे अर्धे भाग केलेले आहेत. आता मीडियम गॅसवरती परतून घेऊ. कांदा आपल्याला खूप अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अजिबात भाजायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट झाला की आपल्याला बस होतं, याच्यापुढे जास्त भाजायचं नाही. आता कांदाही छान भाजून झालेला आहे, खूप आपला कलर चेंज केलेला नाही, डाळी पण छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आता जो भाजून घेतलेला रवा आहे तो आता ह्याच्यामध्ये टाकायचा आणि सगळं एकत्र पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं मस्त आपला उपमा तयार होतो. उपमा बनवायच्या दोन पद्धती आहेत. एक पद्धत आहे रवा भाजून बाजूला घ्यायचा, तेलामध्ये आपल्याला कांदा मिरची जे जे साहित्य आपण घेतलेलं ते सगळं भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आणि उकळी आल्यावर मग त्याच्यामध्ये रवा टाकायचा. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत आहे की ज्या पद्धतीने मी आता बनवते, म्हणजे आपण मसाले सगळे भाजून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण रवा टाकून परतून घेतला. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहे. ही दुसरी पद्धत आहे. शेवटी पदार्थ एकच राहणार आहे, चव काय बदलणार नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकले, पण किती टाकलं तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला मी परफेक्ट सांगते. एक वाटीवर जर रवा असेल तर त्याच्यामध्ये 3 वाटी पाणी टाकायचं आहे. जे पण तुम्ही माप घेणार आहे त्याच्या तिप्पट पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, स्लो गॅस आता करायचा, मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आपल्याला हा उपमा बनवून घ्यायचा आहे. या उपम्यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता, सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे टाकू शकता, काजू पण टाकू शकता, खूप छान लागतं. पण अशा पद्धतीने बनवून बघा, जे तुम्हाला बाहेर मिळतात अशा पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि आटू द्यायचं आहे पाणी याच्यातलं. झाकण ठेवून आपण हे स्लो गॅसवरती उपीट छान शिजवून घेतलेलं आहे. बघा इतका स्मेल छान येतो या उपम्याचा. एकदा परतून घेऊया एकदम व्यवस्थित, एकदम मौसूद तर झालेला आहे. पण याच्यामध्ये एक चमचाभर मी तूप टाकणार आहे. तुपामुळं काय होतं, ह्या उपम्याला एक प्रकारची शाईन येते आणि चवीला खूप छान लागतो. ऑप्शनल आहे तूप टाकणं, असं काही नाही की टाकलंच पाहिजे. आणि मिक्स करून घेऊया. आता तूप टाकून मिक्स झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एखादा मिनिट फक्त आपण आता गॅसवरती ठेवणार आहे.
आता झाकण काढूया. तयार झाला आपला मस्त आपला नाश्ता सेंटरमध्ये मिळणारा आपला उपमा. तर नक्की अशा पद्धतीचा मऊसूद उपमा तुम्ही बनवून बघा, गरमागरम खाऊन बघा, खूप छान चव येते. आता तयार झालेला उपमा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती सुंदर वाटतंय बघा, वाव. आज मी बनवलेला उपमा कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीचा उपमा बनवून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची उपम्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा नाश्त्याचा पदार्थ घेऊन. तो पण गुड बाय.